मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता देवळोली एक्सप्रेस बादल, ज्यांनी आज या नवीन वर्षामध्ये पहिलाच गुलाल घेतलेला आहे उंबरवेडच्या मैदानामध्ये. आपण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज जो गुलाल झाला या गुलालाविषयी काय बोलाल?
बोल.
आज गुलाल झाला. आम्ही खूप दिवसातून बैल काढला. बैल थोडा आपला आजारी असल्यामुळे आम्ही 20 दिवस बैल नाही काढला आणि बरेचसं आम्हाला व्यत्यय आले पैऱ्यासाठी म्हणा किंवा आमच्या बैलासाठी मुलांना संघर्ष करावा लागला खूप या महिन्याभरामध्ये.
संघर्ष करावा लागला एक महिन्यात आम्हाला बैलाला.
पण आज महिन्याभराच्या मेहनतीने आज कुठे यश आलं मुलांना आमच्या.
मेहनतीने आमच्या
नक्की काय झालं होतं मग? नक्की काय झालं होतं बादलला?
बादलला नेमकी हे झालं होतं की बादलची सर्दी ही जात नव्हती. त्याची सर्दी त्याला कंटिन्यू 12 महिने सर्दी असते, तर का त्याच्यामुळं आम्हाला काही एका वर्षामध्ये बादलला एवढा काय समाधान सर्दी काय असेल, पण ती जुनाक सर्दी होती. मग आम्ही साताऱ्याला का डॉक्टर त्यांच्यावर कॉन्टॅक्ट केला, त्यांनी आम्हाला एक सजेशन केलं, तर इथं आपल्या बदलापूरला येऊन बादलला ट्रीटमेंट केली 25 दिवसाची आणि चांगल्या प्रकारे त्याला यश आलं.
आणि मग आज मैदानामध्ये आणला या,
आज मैदानात आणि गुलाल घेतला, पहिलाच नवीन वर्षामध्ये पहिलाच गुलाल, पहिलाच गुलाल आमच्या बादलचा.
म्हणजे हे सीझन 25चा हा पहिलाच गुलाल आहे. आणि पैऱ्यामध्ये कोण पलवला?
पैऱ्यामध्ये हिंदकेसरी ड्रायव्हर सूरज ड्रायव्हर गोरपेत यांचा मल्हार पळाला. अतिशय चांगली गाडी पळाली आपली.
काय बोलाल, गाडी कशी पलवली आणि कोणी पलवली? ड्रायव्हरच्या विषयी काय बोलाल?
ड्रायव्हर हा सूरज ड्रायव्हर गोरपे होता, हिंदकेसरी सूरज ड्रायव्हर स्वतःच बसलेला.
स्वतःच बसलेला.
अतिशय चांगली पद्धतीने गाडी आणली त्यांनी, जबरदस्त गाडी पळाली आज मनासारखी.
आणि जो आता तुम्ही सांगितला पैरा केला, कुठेतरी मल्हार पण आता खूप मोठ्या याच्यामधून बाहेर आलेला आहे आणि हे संघर्ष योद्धे आहेत आजच्या या दोन्ही मैदानाचं, काय बोलाल?
अतिशय खूप संघर्ष होता आमच्यासाठी. आधी पण ही गाडी आम्ही फेराला DSPला दिला होता, अशी अतिशय चांगल्या प्रकारे ही गाडी पळाली जाते फेराला. मग आज परत आम्ही दोन्ही बैल संघर्षामध्ये होते, मग दोघांना आज परत नियोजन करून आज गाडी मैदानात पळवली आणि गुलाल घेतला.
इतक्या दिवसानंतर तुम्ही आज मैदानामध्ये आलं तर कुठेतरी एक मनामध्ये धाकधुकी असेल, गुलाल भेटतंय का नाही?
ना आज 100% धाकधूक होती आम्हाला आज, म्हणजे आम्हाला महत्त्वाचा गुलाल होता आज आणि तो गुलाल आमच्या झाला आज.
हो, ते तर 100% होते आम्हाला.
नियोजन केलं आहे आता या पाठीचा पण तुम्ही बघता नियोजन खूप चांगलं असतं, काय बोलाल?
चांगले, अतिशय चांगलं नियोजन आहे ग्राम मंडळांचा आणि सहकार्य चांगलं आहे, पाठी पण चांगली आहे, अतिशय चांगले नियोजन त्यांचं.
सहकार्य चांगलं आहे त्यांचं नियोजनचं.
आता काही सीझन झाल्या बादलच्या भरपूर साऱ्या, काय सांगाल आता तीच गती लावणार का बादल परत?
100%
100% बादल जसा तो 2024मध्ये पळत होता तसं 2025मध्ये हा तो 100% त्याच्यापेक्षा जास्त पळणार आता.
आणि जो नियोजन करता तुम्ही सर्वजण मिळून याचंच कुठं कुठं
सर्व आमचा ग्रुप आहे पोरांचा देवळोली गाव.
सगळं आपला बादल शक्ती ग्रुप देवळोली हा सगळा ग्रुप आमचा बादलचं नियोजन करतो.
देवलोली गावाचं नाव आज मैदानामध्ये पुन्हा म्हणजे एक उजळून आला, काय बोलाल?
100% आम्हाला अभिमान आमच्या देवळोली गावावरती आणि आमच्या बादलवरती.
आणि आज गोरपेड्याचा सूरज ड्रायव्हर आहे, कुठेतरी स्वतःच्या गाडी स्वतःचा बैल असून तरी तो गाडी पलवत होता, कुठेतरी त्याला पण अभिमान असेल की त्याचा मल्हार आणि बादल ही गाडी पलवली. आणि बादलचं याच्या आधी पण खूप सारे मोठमोठ्या पायऱ्यामध्ये गुलाला झालेली आहेत, काय बोलाल?
नाही, 100% आधी खूप मोठ्या बैलांमध्ये बादल पळालेला आहे, ते काय सांगायची गरज नाही आहे. पण म्हणतात ना, एक पॅच येतो जीवनामध्ये किंवा आपल्या माणसाच्या म्हणा बैलाच्या म्हणा, तसं एक आम्हाला एक थोडा दिवस आमचे कठीण गेले, पण कुठेतरी आम्ही त्याच्यावर लक्ष देऊन, आमच्या मुलांनी लक्ष देऊन, आम्ही लक्ष देऊन त्याच्यावरती चांगली ट्रीटमेंट करून आम्हाला यश आलं.
चालेल, एक चांगला गुलाल घेतला, अभिनंदन तुमचा आणि तुमचा बादल असंच गुलालच राहो. माझ्या चॅनल करून शुभेच्छा.
धन्यवाद तुमच्या चॅनल.
तुम्हालाही तुमच्या चॅनलला हार्दिक शुभेच्छा.
मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता हिंद केसरी सूरज ड्रायव्हर यांचा मल्हार आणि आज बादल सोबत पळाला मल्हार आणि चांगली गाडी गुलाल ठेवली. काय बोलशील आज, कसं काय पळाला बा
काही नाही, आम्हाला बादलवर विश्वास होता. आमची DSPला इथं गाडी पडलेली होती, तर मामांचा ना आमचं सुरू ड्रायव्हरचं नियोजन झाला, गाडी पळवायची, आम्ही पळवली ती गाडी ना आम्हाला गुलाल पण.
मल्हारविषयी? मल्हारविषयी काय सांगशील?
मल्हार म्हणजे आम्हाला आमच्या बैलावर विश्वास आहे का चारी खांदे आम्ही पण कुठून पण टाकला आमचा बैल पळणार. आम्ही त्याला लीन आपण नाव पण असतो, पण काही कारणास्तव आपले तर थोडे दिवस खराब जात होते म्हणून जरा गुलाल नव्हता बैलाला.
बॅट पॅच आला होता त्याला,
हां, पण आता पुन्हा एकदा ती दहशत ना तोच दरारा भेटणार,
पण 2025 मध्ये त्यांनी चांगला गुला म्हणजे परत कमबॅक
वापस कमबॅक झाला.
म्हणजे दोघाही आज संघर्ष
केला त्यांनी.
पण
आज कमबॅक
केला
हां,
केला, दोघाही
गुलालासाठी.
कमबॅक
केला कमबॅक,
आणि काय सांगाल, ही गाडी पुन्हा पळेल का?
पहिले 100%.
100% पळेल.
मामा मामा आहेत सगळे, एकदम चांगली माणसं आहेत सगळं.
जो मल्हार घेतला या मल्हारविषयी सांगा ना काही.
मला ते एकदम तुम्हाला सांगू ना, बाजारातून घेतलेला 8,000 वासरू होता, पण त्याला अजूनपर्यंत आम्ही इथपर्यंत घडवला तर आपल्याला सगळ्या गावातून बोलतात का मल्हार आले का मैदानात ना. आपलं नाव पण असतं जे खांडेश्वर प्रसन्न गोरपे यांचा मल्हार.
भरपूर साऱ्या मैदानामध्ये मी मल्हारला पलताना बघितलं, कुठेतरी एक मोठ्या बैलानं सुद्धा लढत देतोय तो.
हा, मोठ्या बैला पण पळत होता, पण काय करणार जरा माणसं जरा हे करतात ना, त्या पायी जरा बैला होता. पण आता पुन्हा एकदा 25 मध्ये सगळ्यांना पळताना भेटणार.
मल्हार मुलं एक गोरपे गावाचं नाव उज्ज्वल होतं, काय बोलशील?
हा, नाव झाले म्हणजे गोरप्यागावून जेवढे बैल येतात ना त्यांना सगळे कोण विचारला गेला का त्याला मल्हार आहे का, तेव्हा गाडी जमवतात सगळे. हां,
आणि तुझ्या भावाविषयी काय बोलशील, सूरज विषयी?
भावा म्हणजे त्याचा पण विश्वास आहे, सगळे पैरे बिरे एकदम जी चांगली माणसं आहेत त्यांचे पैरे करतो, कारण की कोण नाव नको ठेवायला ना. मैत्री खातीर तर बैलाला कोणाला पण देईल तो, वासरांनी मागितला त्याला पण बैल देऊन टाकतो लगेच.
खरोखर खूप छान. आणि मी बघितलं त्याला गाडी पण पलवताना, मागं एक वडकीचं मैदान झालं, त्या मैदानामध्ये कुठेतरी त्यांनी एक हिंदकेसरीचा मान पण मिळवला.
हिंद केसरी, हिंद केसरी त्यांनी स्वतःचा म्हणजे त्या पायावर दुखापत होती, तिथे पिसाळेला अड्डा झाला, त्या त्या पायावर म्हणजे अंगली ते क्रॅक पण होती, तरी पण त्या अंजीर ना त्यांच्या मालकांच्या ते बोलले तुम्ही चल, ते गेल्याच्या हिंदी केसरी झाला तो.
नक्कीच ना, कुठेतरी त्या गोष्टीचा अभिमान तुम्हाला पण वाटत असेल.
अभिमान आहे म्हणजे गोरपे गावाचे हिंदी केसरी ड्रायव्हर झाला, त्या सगळ्यांचा अभिमान आहे, घरच्यांचा आणि सगळ्यांचा.
खरोखर
आणि मुळात आपला ठाणे जिल्ह्याचा पहिला हिंद केसरी मान पटकवला सूरजनी.
सूरजनी खरोखर आपली जी जोडी आहे, मला वाटतं लवकर तुम्ही एखाद्या मोठ्या मैदानाला पलवा सूरजच्या हाताखाली.
100% पळणार ही जोडी.
100%.
एकदम मोठा गुला चांगला करू आम्ही, येत्या काही काळातच करू आम्ही.
चालेल चालेल, धन्यवाद.
हां, तुमची.